नमस्कार मित्रांनो, पहिलं स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आता जे आहे मित्रांनो दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. तुम्हाला जर घरकुलच्या योजनेतून तुम्हाला जर घर पाहिजे असेल तर त्याचं जे आहे मित्रांनो आता संरक्षण चालू झालेलं आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत तुमच्याकडे जर घर नसेल तर आपल्याला केंद्र सरकारकडून घर बांधण्यासाठी जे आहे मित्रांनो 1.5 लाखापर्यंत जे आहे मित्रांनो आपल्याला अनुदान मिळत असतं. आता जर तुम्हाला ही योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही याचा फॉर्म भरून जे काही तुमचं ग्रामपंचायत असेल तिथं जाऊन तुम्हाला हा फॉर्म जे आहे मित्रांनो भरून द्यायचा आहे. आता तुम्हाला जर याचा लाभ घ्यायचा असेल तर तो फॉर्म कशा प्रकारे भरायचा, त्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात, या सर्व प्रकारच्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या मित्रांनो जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम ह्या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतं हे मी तुम्हाला सांगतो. ह्याच्या सर्वप्रथम ह्याच्या लाभार्थी आणि ज्या काही अटी आहेत, म्हणजे ह्या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर ह्याच्यासाठी अटी काय आहेत ह्या गोष्टी आपण जाणून घेऊया. तर सर्वप्रथम लाभार्थ्याच्या स्वतःच्या नावे जागा असावी. तर तुमच्या स्वतःच्या नावे ज्या मित्रांनो जागा असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे थोडक्यात 7/12 उतारावरती तुमचं नाव असणं खूप गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, भारतामध्ये लाभार्थ्याच्या किंवा इतर व्यक्तीच्या नावे पक्के घर नसावे. तुमचे जर पहिल्यापासूनच जर चांगले पक्के घर असेल कुठेही भारतामध्ये तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. म्हणजे ही योजना त्यांच्यासाठी ज्यांच्याकडे ज्या मित्रांनो पक्क चांगलं घर राहण्यासाठी नाही, त्यांच्यासाठी ज्या मित्रांनो योजना आहे. त्याच्यानंतर ह्यात वार्षिक उत्पन्न हे 1,80,000 पेक्षा जास्त असू नये. तुमचं वार्षिक उत्पन्न हे 1,80,000च्या आत असणं खूप गरजेचं आहे, तरच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. पुढे लाभार्थ्यांनी किंवा कुटुंबातील इतर व्यक्तीने यापूर्वी कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेतलेला नसावा. तुमच्या घरापैकी कोणी जर म्हणजे तुमच्या घरातील आता राशन कार्डवरती तुमचे ज्या मित्रांनो नाव येत असतात त्या राशन कार्डच्या नावावरती कुणी जर ह्या योजनेचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला जे आहे मित्रांनो हे घरकुल जे आहे मित्रांनो मिळणार नाही. आता जे आहे मित्रांनो ह्याच्यासाठी कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत हे तर मी तुम्हाला सांगितलं लाभार्थी अटी. आता ह्याच्यासाठी कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत त्याची पूर्तता तुम्हाला करावी लागणार आहे ते आपण पाहूया. अर्जदाराचे आधार कार्ड मोबाईल नंबरला लिंक असावे. म्हणजे तुमचं जे काय आधार कार्ड असेल ते ज्या मित्रांनो मोबाईल नंबरला लिंक असणं खूप गरजेचं आहे. कुटुंबातील सदस्याचे आधार तपशील, आधारावरील नाव, जन्मतारीख या सर्व प्रकारच्या गोष्टी म्हणजे ज्या मित्रांनो तुमच्याकडे आधार कार्ड असावे त्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर अर्जदाराने आधारला लिंक असलेले सक्रिय बँक खाते द्यावे. म्हणजे तुमचं जे आहे मित्रांनो आधार कार्ड तुमच्या बँकशी संलग्न असणं खूप गरजेचं आहे. आधार कार्डला लिंक असलं पाहिजे तुमचं बँक. त्याच्यानंतर जे आहे मित्रांनो चालू वर्षाचे उत्पन्न दाखला प्रमाणपत्र तहसीलदाराने दिलेला दाखला. आता जसं सांगितलं की 1,80,000च्या वर ज्या मित्रांनो चालणार नाही, त्यासाठी तुम्हाला एक उत्पन्नाचा दाखला ज्या मित्रांनो द्यावा लागणार आहे. तसेच स्वतःच्या नावाचा उतारा, जसं की मी सांगितलं की स्वतःच्या नावावरती 7/12 उतारा असणं आणि त्याच्यात तुमचं नाव असणं खूप गरजेचं आहे, ती कागदपत्र लागणार आहेत. त्याच्यानंतर रेशन कार्ड, तर ही अशा प्रकारचे ज्या मित्रांनो तुम्हाला कागदपत्र लागणार आहेत. थोडक्यात सांगतो, तुमचं आधार कार्ड लागणार आहे, आधार कार्ड मोबाईल नंबरला लिंक पाहिजे, बँकेला ज्या मित्रांनो तुमचं आधार कार्ड लिंक पाहिजे, त्याच्यानंतर तुमच्याकडे रेशन कार्ड पाहिजे, तुमच्या नावावरती स्वतःचा 7/12 उतारा निघणं पाहिजे. ह्या प्रकारचे ज्या मित्रांनो कागदपत्रे लागणार आहेत. तर ज्या मित्रांनो ही अशा प्रकारची कागदपत्रे लागणार आहेत. आता मी तुम्हाला थोडक्यात ह्याचा सर्वेक्षण फॉर्म कसा आहे हे मी तुम्हाला ज्या मित्रांनो सांगतो. तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा क्रमांक 2. ज्या मित्रांनो अशा प्रकारचा इथं फॉर्म आहे. त्याच्यामध्ये जे काय ग्रामपंचायतीचं नाव असेल, तालुका असेल, जिल्हा असेल. आता वरती ग्रामपंचायतीचं नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर कुटुंब प्रमुखाचे नाव, म्हणजे ज्यांच्या नावावर तुम्हाला ज्या मित्रांनो हा अर्ज करायचा आहे त्याचं नाव, त्याच्यानंतर कुटुंबातील एकूण संख्या तुमची किती आहे ते, जातीचा प्रवर्ग अनुसूचित जाती जमाती इतर अल्पसंख्याक जे काय असेल ते तुम्हाला जे काय तुमची जात आहे ते तुम्हाला लिहायचे आहे. त्याच्यानंतर कुटुंबातील मालकीचे घर किंवा जागा असल्याचा मालमत्ता क्रमांक नमुना 8, इथं 7/12 8 उताराचा ज्या मित्रांनो तिथं क्रमांक टाकायचा आहे. त्याच्यात कुटुंबातील तुमची नावे म्हणजे कुटुंबातील किती व्यक्ती आहेत त्या सर्वांची नावे इथं तुम्हाला लिहायचे आहेत. पुढे जे आहे मित्रांनो त्यांचं नातं काय आहे, त्याच्यानंतर त्यांचं आधार कार्ड, मोबाईल क्रमांक जे आहे मित्रांनो लिहायचा आहे. तसेच कुटुंब खाली राशन कार्ड क्रमांक लिहायचा आहे, वर्ष लिहायचं आहे, जॉब कार्ड असेल तर जॉब कार्ड क्रमांक लिहायचा आहे. कुटुंबातील घरकुलाचा लाभ मिळाला असल्यास त्याचे नाव, जर कुटुंबातील घरकुलाचा लाभ मिळाला असेल तर त्याचं ज्या मित्रांनो तिथं नाव लिहायचं आहे. मतदार यादी तर मतदार नोंदणी क्रमांक लिहायचा आहे. वैवाहिक स्थिती कशी आहे, विवाहित आहे अविवाहित आहे ते तुम्हाला तिथं लिहायचं आहे. साक्षरता म्हणजे तुम्ही शिक्षित किती शिक्षण झालेलं आहे, मग ह्याच्यामध्ये अशिक्षित असेल तर अशिक्षितवर करा. प्राथमिक म्हणजे पहिली ते चौथी पर्यंत झाला असेल तर प्राथमिक, माध्यमिक पाचवी ते दहावी बारावी पर्यंत झाला असेल तर माध्यमिक, ग्रॅज्युएशन झालं असेल तर पदवीधर, त्याच्या पुढे गेला असेल तर उच्च पदवीधर आणि इतर जे काय असेल ते तुम्हाला त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. जो काय आता ह्याच्या खाली व्यवसाय, मग व्यवसाय काय आहे, शेती आहे का नोकरी आहे, धंदा आहे, त्याच्यावरती ज्या मित्रांनो तुम्हाला टिक मार्क करायचे आहे. आणि कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न जे काय आहे ते तुम्हाला तिथं लिहायचं आहे. मात्र 1,80,000च्या आत जे आहे मित्रांनो ते उत्पन्न असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता RPPWD Act 2016 नुसार कोणतीही अपंगत्व असल्यास त्याचा प्रकार, जर कोण अपंगत्व असेल तर त्याचा पुरावा जे आहे मित्रांनो तुम्हाला इथं जोडायचा आहे. कुटुंब प्रमुख कसा आहे त्याच्यावर तुम्हाला तिथं विधवा असेल, परिकत्व असेल, घटस्फोट असेल, एकल जे काय असेल तुम्हाला तिथं लिहायचं आहे. खाली तुमच्या बँकेची माहिती लिहायची आहे, म्हणजे ज्या बँकेमध्ये तुम्हाला ते पैसे येणार आहेत त्या बँकेची माहिती जी आहे मित्रांनो तुम्हाला द्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये खातेदाराचं नाव असेल, खाते क्रमांक असेल, बँकेचे नाव असेल, शाखेचे नाव असेल, IFSC code असेल आणि तुमच्या गावाचं नाव असेल. त्याच्यानंतर ज्या मित्रांनो कुटुंबातील मालकीचे घर असल्यास भिंतीचे प्रमुख साहित्य, मग ज्या मित्रांनो इथं खाली बघू शकता छताचा प्रकार, घरातील खोलींची संख्या, सुविधा म्हणजे शौचालयाची सुविधा आहे नाही, सगळं ज्या मित्रांनो खाली तुम्हाला इथं क्लिक मार्क करायचं आहे. तर मी प्रत्येक गोष्टी ज्या मित्रांनो वाचत बसत नाही, जसं की मी तुम्हाला सांगितलं अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे, कुटुंब प्रमुख व सर्व सदस्यांचे आधार कार्ड, जॉब कार्ड, नमुना क्रमांक 7 किंवा 7/12 उतारा, राशन कार्ड, बँक पासबुकची झेरॉक्स, दिव्यांग असेल तर दिव्यांगाचे प्रमाणपत्र जे आहे मित्रांनो तर तिथे झेरॉक्स लागणार आहे. तर इथं तुम्हाला खाली तुमचं नाव लिहून सही अंगठा करून सर्व प्रकारच्या गोष्टी ज्या आहे मित्रांनो करायच्या आहेत. अशा प्रकारे हा सर्व फॉर्म भरायचा आहे. तुम्हाला मी जे कागदपत्र सांगितले ती कागदपत्र तुम्हाला जोडायचे आहेत आणि ही ज्या मित्रांनो तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये जाऊन ज्या मित्रांनो द्यायचं आहे. हे तुम्ही ग्रामपंचायतमध्ये दिल्यानंतर तुम्हाला ज्या मित्रांनो घरकुल आल्यास ग्रामपंचायतकडून ज्या मित्रांनो तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये यादी जाहीर करण्यात येते, तुमचं नाव ज्या मित्रांनो जाहीर करण्यात येतं, तर तुम्ही या योजनेचा ज्या मित्रांनो टप्प्याटप्प्यानुसार ज्या मित्रांनो लाभ घेऊ शकता. तर अशा प्रकारचे ज्या मित्रांनो प्रधानमंत्री आवास योजनेचा दुसरा टप्पा चालू झालेला आहे. तुम्हाला या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही हा फॉर्म ज्या मित्रांनो ग्रामपंचायतमध्ये भरून द्यायचा आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.